तर बघा, इथं चाललेलं आहे अभ्यंग स्नान. म्हणून तर थांबवलेलं. चिकू, तुला पण आहे आता आंघोळ. अहो, फेस होते हो चांगला.
होय.
साबणाचं नाव काय आहे सांगा की.
बॉक्स ते.
आणि मस्तच असा सुगंध पण आहे. हा.
त्या ह्याच्यावर लावायचं चालू.
थांबा की.
तिला आणखी 15 दिवसातलं.
तर हा साबण आहे, गायींना म्हणजे सगळ्यांनाच चालतोय, इथे दिलेलंच आहे अवोमेट सोप. तर टिकाऊचा म्हणजे सगळ्या त्या हे झालेत पिसवा वगैरे है ना हो, निघून जाण्यासाठी.
होय. आणि सिटीला परवा दिवशी इंजेक्शन केली होती.
कशासाठी हो?
तिला ती खाज होत होती, तिची आग होती तिची.
हां.
आणि साबणा डॉक्टरने लिहून दिलाय. लय दिवसात.
म्हणजे ते श्वान स्पेशल होते है ना?
होय.
डॉक्टर आले तर ह्यांचे एका मित्र घेऊन आले त्यांना की चला अशी अशी स्वीटीला जास्त आग होत्या तर बोल.
बस.
अहो, तशी बसणार आहे ती.
बस ती तशी ती विसरली.
राहू देल की, बसूनच तसाच तुम्हीच लावा की आता.
विसरलीस काय ग स्वीटी?
अहो, राहू देल हो.
चाल जरा पिल्लू. हा, बस.
रोज अशी लोळत बसतेस की हा.
आता बघ, आता झाली.
ताकद.
ही आमची स्वीटी.
स्वीट आहे. कसं काय, कसं वाटतंय? छान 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 वाटतंय का?
5-15 महिन्यात, 15 दिवसात, महिन्यात आम्ही धुतो तिला काय.
आणि काय उद्याचं नियोजन काय?
हो, उद्या सांगायचं राहिलं. ते काय आता शेअर झालं, शेअर करणारच आहे आपण.
की रायबा शेठ.
रायबा शेट आजारी पडलेलं आणि रायबा आजारी असं वाटलं पण नाही आम्हाला, म्हणजे बघा किती अंगावर काढतो.
आणि परवा रडायला लागला, असं वाटलं की बाबा लई दिवसात आल्या म्हणून, पण त्या दिवस त्यावेळेसला दुखत होतं.
आणि काय झालं माहितीये का, नॉर्मलच होता, फक्त जरा बसत होता सारखा.
आणि उड्या मारत नव्हता.
फक्त उड्या मारत नव्हता, त्यामुळे आम्हाला कळालं नाही. परत म्हटलं आहे का रायबात काय तर बदल जरा दिसतोय, जाणवतोय. आपण थोडी डॉक्टर आपल्याला कळायला.
हा.
डॉक्टरशी लगेच बोलवलं, डॉक्टर आलं तर शेतला 105 ताप. आणि परत डॉक्टरने विचारलं की रायबाला आणि बाबऱ्याला घेऊन जाणार होतो आम्ही
19 तारखेला मैदानात.
म्हणजे उद्याच मैदानात. डॉक्टर म्हणजे रायबाला 4 दिवस अजिबात ताप द्यायचा नाही, अजिबात त्याला हात करून लावू नका, शांतपणे बसू दे त्याला. कारण 105 ताप होता, एक सलाईन झाली, 3 इंजेक्शन झाली साहेबासनी. म्हणजे आजारी असला तरी ओळखत नाही तो आजार आहे, एवढा अंगावर काढतोय.
बघा की. आणि मी परवा दिवशी आली का मला त्याचा असं अंग गरम लागलं की रात्री हो.
हा.
पण असं वाटलं की माहिती आहे का तो कधी कधी चिडतो. नको श्रीषा, तू आत्ता भिजू नको बाळा. चिक्या नाही ऐकत बाळा, वच करल बाळ काही त्याचं.
मग त्या कारणामुळे आम्ही 19 केलं नियोजन. सगळेजण म्हणत होते 19ला या, 19ला या.
पण काय करायचं, आणि त्यात बाजीराव तर लयच हुशार झाली ती.
आणि मी आधी ठरवलेलं की आपला बाबऱ्याला पायरा जर चांगला झाला तर 19ला यायचं. तर पायरा काय आपला झालेला आहे. आणि बाजीच्या बाबतीत तर आता रिस्क घेणार ना, बाजीचा फुल व्यायाम चालू आहे. एक महिना बाजीला का नाही व्यायाम फुल घेणार आहे. म्हणजे जोपर्यंत तो आता मग ते ना सुतासारखा काळा होत नाही तसा त्याला काळा केल्याशिवाय काही मैदानात त्याला काढणार नाही. आणि हेच 19 तारखेला आपले सर्वांचं सर्वजण वाट बघत होती, त्याबद्दल क्षमा असावी, कारण की आपल्या रायबाशी आजारी असल्यामुळे माझ्या डोक्यात रायबाला आणि बाबऱ्यालाच पळवायचं.
क्षमा असावी.
मी लई ठरवलेलं काय होईल ते होईल, कारण की रायबाला भ्या मोडासाठी म्हटलं की तू गाडी पळवायची आपण.
पण काय करायचं, ठरवलेलं कधी होत नाही असो.
आता तर ते कशाला उगाच रायबाच्या बाबतीत तर आपण रिस्क घ्यायची नाही अजिबात. आता दादा कंटिन्यू उड्या बिड्या मारते तर नको कशाला.
जिथं डॉक्टरांनी सांगितले तिथं कशाला.
हो, तरी पण उद्या मी येणार आहे, कारण की आपल्या गावचा जो माझा मित्र आहे सुलतान, बऱ्यापैकी सगळ्यांनी माहीत असेल सुलतान म्हणजे कुठला, माझ्या मित्राचा पहिला सुलतान, त्याचा पहिला आपल्या सबस्क्रायबर फॅमिलीचा फोन आलेला मला.
अजून एकदा लावा की.
साबण आणि
हो.
त्यांचा मला आपल्या सबस्क्रायबर फॅमिलीचा फोन आलेला ग. मग ते म्हणत होते की आता तू वासरू आहे का आपल्याकडे एखादं ओळखीचं, तर मी म्हटलं मग आहे का आपल्या जोडीदाराचंच आहे. मग सुलतानचा पायरा केला त्यांच्याबरोबर. मग आता सुलतान उद्या जाणार आहे, बघा उद्या सुलतान कसा पळतोय, कारण की जो नंदी आपण म्हणजे आपल्या सबस्क्रायबरचा आहे आपल्या माध्यमातून जो पायरा झाला आहे तर तो नंदी पण म्हणजे टॉपचाच आहे, पळतोय स्पीड बीड वगैरे भरपूर, आणि सुलतानला पण आहे. असं वाटतं की उद्या गाडी राहील गटात बघा. मग आता मी आपला मित्र आहे त्यामुळे मला जायला भागच आहे, मी जाणार सुलतान बरोबर.
चालतंय. चालतंय, चला हे शेअर करायचं होतं.
हे शेअर करायचं होतं. उद्या आपला रायबा बाबऱ्या बाजी येणार नाहीत, रायबा बाबरे बाजीचं जे जवळ व्यक्ती असते ते येणार आहेत, त्यामुळे गापा गापा.
इथं दोन आली ती तर त्यासनी स्वीटी भुकायला लागल्या. पायी स्वच्छ धुवा. चालतंय, चला.
चला मग आता चिक्क्याला पण धुवायचं आहे.
त्या
आणि सगळे आज आपण काय केलं,
सगळी साफसफाई केली. तू मागच्या वेळेस बघितलं असेल इथं असं सगळं धान्य होतं, तर हे सगळं धान्य इथलं लावलंय. अशी 30-30 किलोची ठिकी भरून ठेवलेत. एवढंच राहिलं आता संपलं खाद्य. आणि हे पण स्वच्छ केलंय, तर हे सगळं धुवून घ्यायचं आहे. सगळीच घाण काढून घेतली आज. अंगण एकदम चकचकीत केले. हे ते जे काही कचरा होता ते सगळं जाळून टाकले.
तर येसन आणली आता नाशिकची, नाशिक येसन ना ही आपण जी बाबऱ्याला घातली ती.
एक नंबर.
बरोबर.
नाही तर मग नाही.
ही अशी येसन घेतल्या, कारण की ही येसन टाकल्यापासून जीभ बाहेर काढायला लागला, जीभ पण बाहेर काढायला लागला आहे. आणि एक शंका इकडून कातराय पण लागला. बघा बदलून.
लय आवळलेला काही येत सण.
म्हणलं.
मग.
बॉम्ब लागली सोडणारी व्यसन दिली ठेवली शेवटी.
त्यांच्या बाणी.
नाही रे भाई, आपल्याला माहिती आहे ना ह्याचं काय प्रॉब्लेम आहे.
कवाजी व्हायचं आवळल्या व्यसन बोट शिरणा एवढी व्यसन आवळते ती आमच्या बाय.
नाही, इकडे तिला पडला.
थांब की, भीमाची याला काही व्यसन सकाळी याच्यापेक्षा दिली होती.
नाही, ढिलीच होती याची.
तिडा पडला.
सोडणार लागली बॉम्बला सारखी आलं या ढिल्या ठेवतो दिसली.
सोडतोय कोण?
कोण पण होय.
पोर हो.
पोर.
नाही नाही, पहिली ढिलीच होती लय असेल.
लय ढिली ठेवतो मी तर दिली ती.
ही पण ढिलीच ठेव आता, हे आपलं ही.
हे जे नाही, हे काय नाही जाऊ हे नाही.
त्याचं काही नाही.
हा, लय पण आवडू नको रे.
नाही नाही, लय नाही आवडायचं.
डोसक्याला ताप झालाय आधीच.
एक नंबर झालं आता, एक गाईला घाल. लय एक नंबर.
आली का? वड वड आणि एकदा वड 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 अजून वड. हं, बस बस. ह्याच्यात नाही.
आता हे दुखणार नाही काय संदे?
नाही, हे हात लावलाय का? हे बघ. काढ मग.
त्याला लय कसा करतो मूर्ती त्यात घेतली.
जरा ढिलीच सोड ठेवा पुरते का? बस रे बाबा, ढिलीच ठेवा जरा. ती आता आपण काय याला हे करायचं नाही, चकड्याला नाही झोपायचं. भयानच घातली. नाही झालं एवढं हा. तर बाबऱ्याला आत बांधला, रायबाला आत घेतलाय आणि बाजीला आत्ता खाद्य ठेवले जस्टच, कारण बाजीला आत्ता झालं हे कुळवाला झोपून. इथं आता सगळ्यांनी आता खाद्य ठेवायचं चाललंय आणि आज आता खाद्यासाठी झाल्या धडपड खाद्य खायसाठी. चला आता खाद्य ठेवतो. ठीक होणार बाबरे? ए बाबरे, रायबाच आहे हा लाल पाटी. तुला का लाल पाटीतच खातं का? काय ना काय या रायबाचं गणितच कळलं म्हणून म्हणते ती. हय थांब हा, थांब की तुझं येत नाही. इकडे रायबा खावा. आणि साहेब का नाही पाठीत पाय ठेवून घातली, हे आणि सवय लागली त्याच. आणि इकडं बाबरे शेट, बाबऱ्यांचं खाते ठेवले आता. बाबरे, ए बाबरे. आणि ह्याला म्हणचेला राधाला पण ठेवायला लागली. आता गायसने काय सकाळीच ठेवले. ह्यानं आम्ही करणार आहे त्याला जागा इथं बाजीला बांधायला, कारण की ते एकदा बांधून बघितलं आम्ही तर इथं लागला असं भीतच पाडतोय का काय म्हणलं, भीतीला लागला घासा शिंग. हा आबाळ आले नाही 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 जागा तर करून हो आजचे दिवस असू दे बाहेर, आबाळ आले त्याला काय नाही विषय.
फक्त जागा तर करून ठेवूया रे. हा, ही अडचण घाली सगळी, नको इथं अडचण. चकडं लावाय कुठं तर जागा करे. आणि हो, आपल्या चकड्या सांगायला राहील तुम्हाला, ही चकड्याची बघा इथली अशी तिरकी दांडी असते ना, ही ही मोडल्या बघा. ही एक दांडी बसवायची आहे. आणि एक निर्णय घेतला आम्ही सगळ्यांनी, बेरिंगचा छकडा घ्यायचा, कारण की आपलं जी छकड्या ड्रायव्हर बसते ती ती पण सगळी म्हणते ती बेरिंगच्या छकड्यात आणि ह्या छकड्यात भरपूर फरक दाखवतोय, म्हणून सगळी मागं लागली बेरिंगचा छकडा घेऊया. हो का, हा बेरिंगचा छकडा आहे, हा मित्राचा आहे. म्हणजे ही दांडी मोडली आम्ही काल, ह्याला हे छकडा घेऊन आलेलो. आहे बघा बेरिंगचा छकडा, मागं नाव काय टाकलं बघा, शंभू फॅन्स क्लब शेनी. हे आता राधाला ठेवली खाद्य. आणि ह्यो साधा चकडा, किती फरक आहे बघा. आता ही दांडी घालून घेतो आम्ही अशी. काय याला लई हे नसते ना, किरकोळ आहे नसतं.
इकडे आली आणि घातली बारकी काकाची.
तर मी उगाच म्हणत नाही, रायबा शेट शेटच आहे तो. कसं खायला लागले बघा सगळीजण, खाद्य कशी खाते बघा. ह्यो ही राधा, ह्यो बाजी आणि ह्यांचं खाद्य खायचं एकटं बघा बसून. टेन्शन घ्यायचं नाही अजिबात, हा नाही रायबा? त्याला लागा सवय आहे बरं का बसायची सारखी. हे बघा, निवांत खाणार आता एखादी. त्याला म्हणजे आत्ता सवय नाही, जन्माला आल्यापासून का नाही, मग ते सारखं बसते, म्हणजे उठ बस उठ बस चालू असतं. पुस्तकावाला नेलेलं दर्शनाला सेवागिरी महाराज, तर तिथं नुसता 4-5 किलोमीटर उभा राहायचा, परत गाडीत बसायचा. माणसांच्या अंगावर तर अंगावर बसायला कमी करत नव्हतं. आणि साहेबांची बदली येसन नाशिक येसन टाकली आणि येसन टाकल्यापासून बराच फरक पडला आहे. पहिले त्या येसनीला जरा जरी हात लावला की लगेच जी बाहेर काढायचा. आता नाही, आता मग येसन जी बाबऱ्याला येसन आहे तीच येसन याला टाकली मोठी खरं बाबऱ्यापेक्षा. आता पाण्याची वाट बघत बसला, भैया गेला पाणी आणायला. हा. उकऱ्या मारतोय आहे का दे जरा म्हणावं असं फ्रेश दिसना झालीत. हे बघा, सारखं झोपतील. काय झाले साहेबासनी काय कळेना. वैरण पण खाल्लेलं नाही आणि खाद्य थोडंच खाल्ले. ताप ताप पण नाही आलेला. बघा डॉक्टर काय म्हणतात आलो, कारण की ह्यांच्या बाबतीत मी अजिबात रिस्क घेत नाही. हे कोण पण असू दे, आपल्या ह्याच्यातलं शेडातलं गाय असू दे, ही शेळ्या असू दे, जरा जर नर्वस वाटली मी डॉक्टर्सनी बोलवून घेत थोडक्यात आहे तोवर. पिल्या काय झाले रे? हां, आणि हा कलर आहे. काल कमेंट आलेलं काय लागले रायबाला, लागलेलं नाही. हा त्याच्या बड्डे वेळेस काढलेलं डिझाईन ते आहे. त्याला आता साबण आपलं निरमा साबण लावून धुवून काढणार आहे, त्याशिवाय निघणार नाही कलर. 2-3 वेळा धुतला का साबण लावलेला नव्हता, असं वरच्यावर धुतलेलं शेटला नाही आणलं पाहिजे.
ते अंधार पाणी मग नाही तिथून.
तर विषय असा झाला आता रायबा शेटला आला 105 ताप, त्यामुळं 19 तारखेचं मैदान कॅन्सल रायबा शेटचं. डॉक्टर्सनी विचारलं, डॉक्टर बोलले एवढं मैदान त्याला ताप देऊ नका, म्हणजे खच्चून एक 4-5 दिवस अजिबात ताप देऊ नका. आणि आपण रायबाच्या बाबतीत अजिबात रिस्क घेणार नाही, त्यामुळं 19ला रायबा काय येणार नाही आता. 105 ताप आहे तरी साहेबाला वाटतं की 105 ताप आहे, आत्ताच चेक केला आम्ही, त्यामुळे आता रायबा शेट 19ला येणार नाहीत.
खाली खाली नाही का त्याला?
थोडं खाते नाही करते त्याला तरी मी 2 दिवस झालं बघतो जरा,
आज खाद्य राहते.
आणि फ्रेश दिसत नाही रे 2 दिवस झालं. बाहेर बिर काढल्या उड्या असते कोकर उड्या ह्याच्या इकडे पाकच वांग टाकलाय, तरी 2 दिवस झालं नर्वसच दिसतोय तो.
हा.
तर हे रायबा शेट 19ला आता येणार नाहीत, त्याबद्दल सगळ्यांची मनापासून माफी, कारण की रायबा शेट येणार नाहीत. रायबाची आपली वाट बघत होती तेव्हा 19ला सलाईनच डायरेक्ट लावायची. म्हणजे बघा रायबाची कंडिशन काय असेल आत्ता. तरी साहेब आजारी असा म्हणजे एवढं आम्हाला वाटलं नव्हतं ताप ताप तरी आहे का आपल्याला वाटलेलं का, फक्त एवढंच की नर्वस दिसतोय,
कोणी बंडा केले का
बेकार वाटतंय राव. रायबा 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 रायबा. तरी डोळ्यावर जरा शंका आलेली, डोळं बघा कायम आपली फॅमिलीला माहिती आहे डोळं कसं असते त्याचं बटाटेगत. यावेळेस गडी लय नर्वस आहे. आता डॉक्टर घ्यायला लागले सलाईन लावायला, सलाईन लावतो साहेबासनी.
त्यालाच काढ.
बाबऱ्याला आता बाबऱ्याला पायरा जर घावला चांगला तर बाबऱ्याला काढ्या, नाही तर राहू दे.
नाही तर लांब पडत नाही.
काय तो काय चालते बघ्या विचारून आहे काय बघ्या मग विचारून बघ्या.
स्पीड जास्त.
ही सलाईनची तयारी चालली आहे. मूडच गेला माझा सगळा एकूणच, कुठलीच बाहेर काढू वाटत ना त्यात. जाऊ दे एवढं मैदानच काय म्हातारी झाली ती,
नाही नाही, फॅमिलीसाठी म्हणलो.
फॅमिलीसाठी याला घेऊन जायचं होतं, मी त्यासाठी ते दोन घेऊन जायचे होते. तर काय आता नको रिस्क घ्यायला, 4 दिवस याला तर उन्हात पण नको आता, इथं इथनं घेतले तर आता बाहेर काढ. तर डॉक्टर गेले आता, एक सलाईन झाली आणि साहेबांनी इतकं दमवलं इतकं दमवलं, बाह्याचा हात मोडला असता हे बाया, म्हणजे गडी चवताळून चवताळून अंगावर येत होता सगळ्यांच्या.
कसं तरी आपला आवर केला, जवळजवळ अर्धा पाऊण तास त्याला त्यातच गेलं सलाईनमध्ये. आणि एक सलाईन दोन इंजेक्शन झाले ते. वैरण लागला खायला मस्तपैकी. काय वैशिष्ट्य आहे म्हणा, डॉक्टरांचा हात लागला की साहेब एकदम क्लिअरच होते. तर डॉक्टर बोलले ते, मी डॉक्टरसून बोललो 19 तारखेला असं असं हे करायचं आहे आपला बाबऱ्या आणि हे आपला रायबा शेठ न्याचा मैदानात. तर डॉक्टर बोलले नको नेऊसा. मग आता कॅन्सल केलं, कारण की आपण रायबाच्या बाबतीत आणि कुठल्याच हे आपल्या जेवढं नंदी आहेत त्या त्यांच्या बाबतीत कधीच रिस्क घेत नाही. मग आता नाही तर नाही, राहू दे, पुढलं मैदान पडेल तिथं बघू. आणि ह्याचा जर बायचान्स झाला पायरा तर मग ह्याला 19ला घेऊन जायचं आहे. आता रायबा शेटला एक दुसरी गोळी डॉक्टरने मेडिकलमध्ये लिहून दिली, ती आणाय निघालो. ती गोळी लागली चारतो. आणि आज काय आम्ही रायबा शेट बसून मी तरी हलत नाही आज दिवसभर संध्याकाळपर्यंत. तर लागला या काय ह्याच्यात लागला वरण खायला, माझी वरण पण खात नव्हता. हे बघा कसं फोडायला लागला वरण. काय डॉक्टरच्या हाताचा गुणधर्मच आहे. चला म्हणून डॉक्टर्सनी बोलून घेतो काय मी. ए बाबरे या, चला.